दहावीच्या विद्यार्थ्यांची निकालाची प्रतीक्षा अखेर संपली असून उद्या मंगळवारी दुपारी एक वाजता इयत्ता दहावीचा निकाल मंडळानं जाहीर केलेल्या संकेतस्थळावर ऑनलाईन पाहता येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सचिव देविदास कुलाळ यांनी जाहीर केलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा घेण्यात आली होती. पाच मे रोजी इयत्ता बारावीचा निकाल लागला. तेव्हापासून दहावीच्या निकालाकडे विद्यार्थ्यांचे डोळे लागले. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसंच मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दहावीचा निकाल पंधरा मेपर्यंत जाहीर करण्यात येणार असल्याचं अगोदरच स्पष्ट केलं होतं. विद्यार्थ्यांना विषयनिहाय गुण संकेतस्थळावरून उपलब्ध होतील. निकालाची प्रत देखील घेता येईल. परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणं अनिवार्य आहे. ही छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामकाजच्या पाच दिवसात शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करायचं असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा, असं आवाहन मंडळानं केलं आहे.